नमस्कार, मी Sachin Pawar, one touch property सोल्युशनमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या महारेरा या विभागातर्फे एक परिपत्रक आलेलं आहे आणि याच परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. वास्तविक पाहता आपण ज्यावेळेला बिल्डरकडून घर घेतो त्यावेळेला जर बिल्डर रेरा रजिस्टर असेल, त्याचा प्रोजेक्ट जर रेरा रजिस्टर असेल तर आपलं काम हलकं होऊन जातं. आपल्याला त्याची बरीचशी माहिती ही वेबसाईटवरती उपलब्ध असते आणि त्यांनी कोणत्या परमिशन्स घेतलेल्या आहेत या सर्व परमिशन्स या वेबसाईटवरती अपलोड असतात, या विभागाकडे असतात. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला ज्यावेळेला ऑफिस, घर किंवा दुकान घेतो त्यावेळेला त्याची शहानिशा करणं खूप सोपं जातं. मग याच विभागातर्फे सामान्य माणसासाठी आणि त्याला जलद न्याय मिळवण्यासाठी किंवा मिळवून देण्यासाठी या विभागातर्फे एक परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून महसूल विभागाची प्रत्येक अपडेट ही आपल्याला एका क्लिकवरती मिळेल. तर चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओमधली सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाच्या रेरा अथॉरिटीकडून आता कळवण्यात आलेलं आहे की इथून मागे काय व्हायचं की रेरा अथॉरिटीकडून सुनावणी जर दाखल झाली किंवा सुनावणी असेल तर टाळाटाळ करून ही सुनावणी पुढे ढकलली जायची. काही वेळेला पक्षकारांकडून असेल, काही वेळेला बिल्डरकडून असेल, तर ही सुनावणी आता दोनपेक्षा जास्त वेळ टाळता येणार नाही असं या परिपत्रकानुसार माहिती देण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळेला याची बाजू मांडायची असते तर एकतर पक्षकार त्याची बाजू स्वतः मांडू शकतो अथवा कोणत्याही वकिलाकडून तो त्याची बाजू मांडू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये वकील आजारी जर असेल तर पहिलं कारण दिलं जायचं की आमचे वकील आजारी आहेत आणि त्याच्यानुसार आम्हाला तारीख पुढची मिळावी, सुनावणीची तारीख पुढची मिळावी. पण आता या ठिकाणी जर वकील आजारी असेल तर आपण दुसऱ्या वकिलाला नियुक्त करून ती सुनावणी अटेंड करणं गरजेचं आहे आणि आपण जर अशी सुनावणी अटेंड केली नाही तर आपलं प्रकरण हे खारिज केलं जाईल किंवा तडकाफडकी त्याच्यावरती रिमार्क दिला जाईल. म्हणून याची हे परिपत्रकामध्ये नोंद घेण्यात आलेली आहे. आता तिसरी बाजू याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेला हे प्रकरण आपण वकिलांमार्फत दाखल करतो किंवा स्वतः पक्षकारांमार्फत दाखल करतो ते एक स्पेसिफिक फॉर्मॅटमध्ये गेलं पाहिजे आणि त्याची जी पेजेस असतात, जे प्रकरण आपण दाखल केलेलं आहे ते प्रकरणाची जी माहितीची पानं आहेत ती पानावरती पेजिंग केलेलं पाहिजे. काही वेळेला आपण ही माहितीचे पुरवठा करतो, पण त्याच्यावरती पेजिंग करत नाही की आपण दाखल केलेल्या प्रकरणामध्ये किती पेजेस आहेत. समजा त्याच्यामध्ये 20 पेजेस असतील, 25 पेजेस असतील, तर त्याला आपण नंबरिंग करणं गरजेचं आहे की जेणेकरून माहिती मिळेल की आपण दाखल केलेल्या प्रकरणामध्ये 20 पेजेस आहेत, 25 पेजेस आहेत, याचीही माहिती त्या ठिकाणी मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये ही सुनावणी आता ऑनलाईन पद्धतीनं चालू आहे की आपल्याला प्रत्यक्ष रेरा अथॉरिटीकडे जाता येत नाही, कोविडचा पिरियड आहे त्याच्यामुळे आपल्याला जाता येत नाही. पण जर एखाद्या प्रकरणामध्ये या अथॉरिटीला वाटलं की आता आम्हाला पक्षकारांना ऑफिसमध्ये प्रेझेन्स करायचं आहे, आमच्यासमोर त्याची सुनावणी घ्यायची आहे, अशा प्रकरणामध्ये मात्र जे रेरा अथॉरिटी आहे ही पक्षकारांना बोलवेल आणि त्यांची सुनावणी ही समोरासमोर घेईल. ही माहिती या परिपत्रकात देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर की हे रेरा अथॉरिटीकडून आता भरपूर म्हणजे लोकांच्या कंप्लेंट जायला लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे की या प्रकरणाची सुनावणी ही फास्ट ट्रॅक वरती होणं गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीने याची सुनावणी केली तर बाकीच्या प्रकरणाचा निटकारा होईल आणि सुनावणी जास्त वेळ लांबणार नाही आणि बाकीच्याही लोकांचं काम हे लवकरात लवकर होईल असं या परिपत्रकात म्हटलेलं आहे. जेणेकरून मुंबईमध्ये असू द्या, पुण्यामध्ये असू द्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर असू द्या, हा महारेराच्या माध्यमातून आपण बिल्डर विरुद्ध काही तक्रारी असतील तर त्या तक्रारी या महारेराच्या माध्यमातून, या अथॉरिटीच्या माध्यमातून आपण त्या सोडवत असतो आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायचं हक्काचं ठिकाण हे महारेरा अथॉरिटी आहे, ज्याला आपण रेरा अथॉरिटी बोलतो. हीच महत्त्वाची अपडेट मला आपणास द्यायची होती. अधिक माहितीसाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या महारेरा या वेबसाईटला व्हिजिट करू शकता आणि सखोल माहिती घेऊ शकता. माझी माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.